असे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत वडे फुगलेले आपल्याला जर करायचे असतील तर त्याच्यासाठी योग्य प्रमाणात भरडा तयार करायचा. भरडा म्हणजे वड्याचं जाडसर पीठ. तर ते कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी तुम्ही हा वडा बघा, अजिबात तेलकट झालेला नाही आहे, छान फुगलेला तसाच राहतो. आणि दोन प्रकारचे वडे केले मी, याच्यामध्ये चवीत काहीही फरक नाही आहे. भरपूर तेल घालायचं म्हणजे मग वडे छान फुगतात. आणि वड्याचं पीठ जर फार बारीक असेल तर वडे खुसखुशीत होत नाहीत. फार जर जाड थापले तर आतून ते कच्चे राहतात आणि फार जर पातळ थापले तर ते फुगत नाहीत आणि ते वडे कडक होतात. तर हे सगळे ह्या मी तुम्हाला टिप्स ज्या सांगते ह्या सगळ्या भरड्याच्या वड्यासाठी किंवा श्राद्ध पक्षासाठी आपण जे वडे करतो त्याच्यासाठीच्या या टिप्स आहेत. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आपला पितृपक्ष चालू आहे आणि त्या पितृपक्षाच्या निमित्ताने वेगवेगळे पदार्थ म्हणजे विशिष्ट पदार्थ करायची पद्धत असते प्रत्येकाकडं. तर त्याच्यामध्ये एक जो पदार्थ आहे तो म्हणजे भरड्याचे वडे. आता भरड्याचे वडे आणि भाजणीचे वडे याच्यामध्ये थोडासा फरक आहे. भाजणीच्या वड्यामध्ये आपण साधारण हेच धान्य असतं पण आपण ते थोडं भाजून घेतो. पण एक लक्षात घ्या, भरड्याचे वडे जर आपण म्हणतोय तर ते भरडच आपल्याला दळायचे, हा भाजणी आणि याच्यामधला महत्त्वाचा फरक आहे. तर ह्या भरड्यासाठी जो आपण आधी भरडा तयार करून घेणार आहे आणि मग त्याचे नंतर वडे करणार आहे. तर ह्या भरड्यासाठी मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून व्यवस्थित वाळवून घ्यायचे आणि जर आपल्याला शंका असेल वाळले नाहीत ते तर मग थोडेसे गरम करायचे, नाहीतर मग गरम करायची गरज नाहीये. तांदूळ असे हाताला जर गार लागत असतील तर ते तांदूळ वाळलेले नसतात. तर हे व्यवस्थित मी सुकवून घेतलेले आहेत. बाकीची धान्य मी फक्त कापडावर स्वच्छ पुसून घेतलेली आहे, कारण डाळी जर धुतल्या तर त्या लवकर वाळत नाही. या दिवसामध्ये आभाळ असतं, दमट हवा असते, त्याच्यामुळे लवकर वाळत नाही. तर मी ह्या डाळी फक्त कपड्यावर स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. तर मुगाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी घेतली आहे आणि उडदाची डाळ अर्धी वाटी घेतली आहे. त्यानंतर आपले हे वडे अजून खुसखुशीत होण्यासाठी पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो तर ते जाड पोहे अर्धी वाटी घेतलेले आहेत. धने पण साधारण अर्धी वाटी घेतलेले आहेत. जिरं 1 टेबलस्पून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण थोड्याशा मेथ्या घालायच्या, साधारण अर्धा टीस्पून मी मेथ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य एकत्र करून फक्त मिक्सरमध्ये जाडसर दळून घ्यायचं आहे. जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही गिरणीवर पण दळू शकता, पण लक्षात ठेवा हा भरडा आहे त्याच्यामुळे अगदी जाडसरच दळायचा. तर सगळं साहित्य आपण फक्त एकत्र करून घेऊया. ह्याच्यामध्ये ऐन वेळेला पण तुम्ही धन्या जिऱ्याची पूड घालू शकता, पण अशी ताजं जेव्हा आपण धने जिरे कुठल्याही पदार्थामध्ये घालतो तर त्याची चव खूप छान येते ताज्या धन्या जिरा घातल्यामुळे. सगळं साहित्य एकत्र करायचं आणि फक्त जाडसर भरडून घ्यायचं आहे आपल्याला.
मिक्सरवर हा अगदी असा छान भरडा तयार झालेला आहे. हे बघा, असं जाडसरच बारीक दळायचं. त्याच्यानंतर ह्याचा खूप मस्त असा वास येतोय धने जिरं आणि ओव्याचा. तुम्ही ओवा याच्यामध्ये नाही घातला, ऐनवेळेला वडे करताना घातला तरीसुद्धा चालेल. तर आता ह्या भरड्याचे वडे कसे करायचे आपण बघूया. आता वडे करण्यासाठी आपण 2 वाट्या भरडा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये किती वडे होतात ते पण मी सांगते. आता याच्यामध्ये आपण घालूया चवीप्रमाणे मीठ, ज्वारी तीळ घेतलेले साधारण 2 चमचे, अगदी थोडीशी हळद घालायची, चवीप्रमाणे तिखट घालूया आणि एक 2 चिमूट हिंग घेतलेला आहे. 2 चमचे भरड्याला मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. ते तेल आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. कोथिंबीर घालूया, आवडीप्रमाणे थोडीशी कमी जास्त करू शकता. आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तेल गरम असताना थोडीशी काळजी घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पीठ जर फार बारीक दळून आलं, गिरणीतनं जर आपण दळलं, ते जर खूप बारीक असलं तर ह्याचे वडे मग मऊ होतात, खुसखुशीत होत नाहीत. त्याच्यामुळे भरडच दळून आणायचं. आणि हे पीठ भरड असल्यामुळे ह्याला गरम पाणी घालूनच भिजवायचं. गार पाण्याने भिजवलं तर ते छान मिळून येत नाहीत, वडे चांगले होणार नाहीत. मग मी आधी थोडंसं तेल कमी घातलं होतं, पण 2 वाट्या भरड जी आपण घेतली तर त्याला 2 टेबलस्पून तेल व्यवस्थित हे योग्य प्रमाणे, अगदी मला थोडंसं कमी वाटलं म्हणून उरलेलं पण घातलं आहे. एकूण 2 टेबलस्पून तेल मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता गरम पाण्याने व्यवस्थित भिजवून घेऊया. गरम पाणी याचा अर्थ उकळतं पाणी नाही घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला सहजपणे हाताने पीठ भिजवता येईल एवढं गरम पाणी आपल्याला याच्यासाठी वापरायचं आहे. अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालायचं. त्याच्यानंतर हे आपल्याला पीठ असंच झाकून ठेवायचं आहे, कारण हे पीठ खूप जाड असल्यामुळे हे भिजायला थोडासा वेळ लागतो. आता आपण हे म्हणतोय की श्राद्धासाठीच्या वड्याची रेसिपी आहे, पण मी तुम्हाला सांगते ह्याच असेच वडे शुभकार्यात सुद्धा करतात. फक्त श्राद्धासाठी वडे करताना आणि शुभकार्यासाठी करताना, म्हणजे विशेषतः बोडणासाठी हे वडे करतात. तर बोडणासाठी वडे करताना कसे काय फरक असतो, म्हणजे श्राद्धासाठी आणि बोडणासाठी याच्यामध्ये ह्याच भरड्याचे वडे करताना काय फरक करायचा तो मी तुम्हाला करताना सांगते. पण त्याच्या आधी हे बघा, हे साधारण असं आपण भिजवून ठेवलेलं आहे. गरज पडली तर आपण परत वडे करताना मी ह्याच्यामध्ये पाणी घालीन. पण आत्ता हे असं घट्ट भिजवून अर्धा ते पाऊण तास आपण हे आता असंच झाकून ठेवायचं आहे. आणि मग नंतर मी तुम्हाला वड्याची कृती दाखवते आणि दोन्हीमधला फरक पण काय आहे ते पण सांगते.
अर्धा पाऊण तास झालेला आहे. आता आपण हे पीठ बघूया. तर हे पीठ जे आहे ते खूप घट्ट झालेलं आहे. तर याच्यामध्ये जसं लागेल तसं पाणी घालून हे आपण मळून मऊसूत करून घेऊया, म्हणजे मग याचे वडे थापायला सोपे जातील आपल्याला. एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण याचे वडे थापून घेऊया. तुम्ही कापडावर पण वडे थापू शकता किंवा प्लॅस्टिकवर पण छान थापू शकता. आणि आता मी तुम्हाला सांगते की श्राद्धाचे वडे आणि बोडणाचे किंवा शुभकार्यासाठी जे आपण वडे करतो तर त्याच्यामध्ये काय फरक आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीला थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर हा वडा असा थापायचा आहे आपल्याला. फार पातळ नाही थापायचा, पाण्याचा हात घेतला तरीसुद्धा चालतो. मी जरा हा वडा मोठा थापलाय, तुम्हाला हव्या त्या आकाराचे वडे तुम्ही थापू शकता. तीळ आपण ह्याच्यामध्ये घातलेलेच आहेत, हे फक्त छान दिसावं म्हणून मी काळे तीळ ह्याला लावलेले आहेत. तुम्हाला नसेल लावायचे तर नाही लावले तरीसुद्धा चालतील. आणि तेल मी आधीच तापत ठेवलेलं आहे. आता हा वडा आपण तेलामध्ये व्यवस्थित छान तळून घेऊया. मीडियम हीटवर वडा तळायचा आहे आपल्याला. तर पाण्याचं प्रमाण आणि हे सगळं प्रमाण आपण व्यवस्थित घेतलं की वडा असा छान फुगतो. पीठ भिजवून ठेवल्यावर अर्ध्या पाऊण तासाने जेव्हा आपण उठतो तेव्हा ते पुष्कळ घट्ट झालेलं असतं. तर त्याच्यामध्ये पुरेसं पाणी घालायचं, म्हणजे असा वडा छान टम्म फुगतो. तर मंडळी, हा झाला श्राद्धाचा वडा. छान दोन्ही बाजूनी लालसर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. छान खुसखुशीत वडा झालेला आहे आणि मस्त रंग आलेला आहे अगदी. हाच वडा आपण जेव्हा बोडणासाठी करतो तर तेव्हा त्याला असं मधोमध होल पाडायचं. श्राद्ध पक्षाला करताना होल पाडायचं नाही आणि बोडणासाठी करताना ह्याच वड्याला असं होल पाडायचं, म्हणजे शुभ कार्यासाठी वडे असे करायची पद्धत आहे. मंडळी, व्हिडिओ जर आवडत असेल तर लगेच लाईक करा.